तर बघा आता आम्ही आलोय डायनासोर गार्डनला बघा. तर चिवचं चालले बघा फोटोशूट.
थांब आता डायनासोर नाही आला परत.
तर इथे बघा आता डायनासोर किती मोठा आहे हे बघा.
या
बापरे, एवढा मोठा डायनासोर आहे बघा.
असं बोट करता डायनासोर का असं? हा हा
हे बघा अजून फिरायचं राहिलंय, आम्ही आत्ताच आलोय बघा. इथे लोक पण आहेत दुसरे.
थांब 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 थांब, ते जाऊ दे.
दाखवते मी तुम्हाला अजून काय काय आहे तर बघ. स्टार्टिंग काय आता आम्ही डायनासोर पासून बघू. का आता फोटो वगैरे काढून झालं, एवढा मोठा डायनासोर पण दाखवलं मी तुम्हाला. तर चला आता खूप मोठा आहे अजून पलीकडे बघा दिसत असेल तुम्हाला.
अजून खूप
तर चला आता आपण जाऊ तिथे. बघा इथे पाठीमागं असं आहे गार्डन, म्हणजे झाडे वगैरे आहेत बघा.
बरं आहे तुझं कॅमेरा.
हे बघा आता आम्ही चाललोय त्या डायनासोर पशी बघा. तर चला आता आपण जाऊ त्या डायनासोर पशी. चला हो. हे बघा चला की किती मोठं डायनासोर आहे बघितलं तुम्ही? खरं बघितला?
एवढे मोठे डायनासोर होते.
मित्रांनो त्याच्यावर सीडी असती, त्याच्यावर सीडी आहे, त्याच्या आपली आतमध्ये जातात. बाबा काय
तर बघा इथे असा डायनासोर आहे बघा. आणि तिथं त्याचं पिल्लू आहे. झाडे आहेत बघा, ते कसले काय बोलतात त्या झाडांचं नाव माहिती नाही बघा.
चला.
आणि इकडे पण एक डायनासोर आहे बघा.
आणि तिकडं पण एक डायनासोर आहे.
हा येलो पण चाललंय बघा, कसं चाललंय बघा, खालून चाललंय.
मित्रांनो बघा किती किती मोठ.
चल बघू शकता तुम्ही इथे पाठीमागं पण एक डायनासोर आहे बघा किती मोठा. आणि त्या साईडला पण आहे, तुम्हाला दिसत असेल पाठीमागे बघा. हे बघा इकडे दोन आहेत बघा, इकडे एक आणि तिकडे एक आहे बघा. तर लोक आहेत बघा अजून अजून दाखवते तुम्हाला काय काय म्हणून. मी पण पहिल्यांदाच आले बघा.
चल ना तिकडे, मला पण घ्यायचं ना माझ्या ब्लॉग मध्ये, मला पण घ्या ना तिकडे.
चला ना तिकडं,
चला ना ते तिकडे एक ब्रिज आहे, मला पण मला दाखवा ना जास्त.
हा तर आम्ही चाललोय आता बघा त्या डायनासोर पण दाखवलंय मी.
त्या डायनासोर जायचं का? त्या
त्या चला ना,
आता आम्ही चाललोय दुसऱ्या डायनासोरकडे. इथे सगळं डायनासोरच आहे बघा, त्याच्यानी डायनासोर गार्डन आहे ना
त्या डायनासोर पिकॉक पिकॉक
त्या डायनासोर चल ना.
असं नाव आहे. तर चला आपण बघू आता दुसरा डायनासोर. तर लय दिवसापासून
ते
मित्रांनो बघा मोर,
यायचं होतं बघा आम्हाला,
का बंद केलं?
मित्रांनो मोर दिसला.
तर येणं काय झालं नाही ना. आज स्पोर्ट्स डे पण होता आज, तर तुम्हाला मी त्याचा पण व्हिडिओ टाकते बघा. तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसा झाला कसा नाही म्हणून, कारण जास्त काही मी त्याच्यात नाही आहे. मी याला व्हिडिओ घ्यायसाठी ठेवलेलं होतं, त्याच्यात मी जास्त नाही. स्कूलच्याच टीचर आणि पो मुलं पण असणार, फक्त मी जास्त दिसणार नाही आहे त्याच्यामध्ये, कारण मी व्हिडिओ काढायला होते. तर यांना म्हणलं या घरी कुठेतरी जाऊ बाहेर आज. तर यांनी आणलं आम्हाला डायनासोर गार्डनला. तर चला आता तुम्हाला दाखवते मी इकडे डायनासोर कसे आहेत बघा आता.
अहो तिथं काय कळलं चटई टाक
तर बघू शकता तुम्ही, हे बघा इकडचा असा आहे. आता मला आता मागच्या कॅमेऱ्याने दाखवते बघा, पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला काय एवढं दिसणार नाही, पण मागच्या तर बघा हे बघा असं आहे बघा.
तिकडं. पप्पा
इथे.
हे काय
आणि तिथे काय आहे हो ते मंदिर? काय आहे ते मंदिर?
मंदिर नाही ते.
हा
आतमध्ये पण तिकडे काहीतरी प्राणी बनवले ते काय वर ते भिंत दाखवली ते.
हा मग आपण तिकडे पण जाऊ. तर तुम्हाला ते दिसतं बघा, तुम्हाला काय म्हणतात ते.
हा.
इथं पण डायनासोर आहे मोठे मोठे वाटतं.
हा, इकडून जाऊ ना खेळायला.
तिथं बघा तुम्हाला छोटे डायनासोर दिसत असतील.
आतमध्ये आहे की पलीकड ते आपण बघून येऊ ना आधी, चल ना.
नाही आपली
आणि हे काय हे काय
इथे एकच नाही नाट नाही तर डायनोसरचाच एक प्रकार आहे, वेगळे वेगळे हे ते काहीतरी नाव आहे त्याला.
हे माहिती नाही काय आहे तर बघा. आणि इथं मुलांचं खेळायचंय बघा,
ट्रायसेट्रॉप येतो.
खूप लोक आलेले है ना बरं. आणि तुम्हाला बघा ते पलीकड पण एक आहे बघा, ते बघा इकडे पण आहे आणि इथे पण आहे बघा.
मग तिकडे आतमध्ये काहीतरी आहे ना अजून ते. ल- वर जाण्यासाठी तिकडे.
काय हाय काय हाय पण तिथं? हो.
आता आम्ही जाणार आहे या डायनासोर मध्ये बघा, तिथं सीडी आहे, केवढा मोठा डायनासोर आहे. तर बघा आम्ही जाणार आहे मधी, तर सीडी पण आहे बघा मधी जायला. तर बघू चला आपण मधी कसं आहे. तर ए चल चिव, देखो अभी
अंदर जाने के लिए.
अगं
मला हिंदी चाललं पोरांना बोलता बोलता. तर आम्ही चाललोय बघा आता सीडीनी वरती डायनासोर मध्ये, बघू चला. अयो तर मित्रांनो नक्कीच तुम्ही पण या, खूप छान आहे बघा बघायला. चल ताई आलोय आता डायनासोर मध्ये बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल
देखो ये डायनासोर है.
ते. आणि खाली खेळायचे बघा, जाते तू जा. बघा मी आता अनुष्का गेले बघा, ए का अनुष्का गेले खाली. तर चिव खेळायले बघा झोका आता.
हा वहिनीचे ते इथंच राहतात ना कोणतरी
हा हा पाहुणे तिचे कोणतरी.
नंदावी.
तर चला आता घरी पण जायचंय आणि थोडंसं राहिलंय बघा फिरायचं. तर चला आता दाखवू, कारण खूप सारं आहे बघायसारखं, पण जास्त काय मी फिरत नाही, कारण घरी पण जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
बस का?
तर चला अजून बाहेर पण खूप सारे, तर चला आता आपण दुसरीकडे जाऊ. चला चल बा झालं चल. तर बघा इथे पण गार्डन वगैरे आहे बसायला, म्हणजे गार्डन सारखंच आहे बघा, झाडे वगैरे इकडे फोटो काढण्यासाठी बघा. तुम्ही म्हणता की नुसते डायनासोरच आहेत, नाही पण खूप सारे बघा फोटो वगैरे काढायला. आणि जेवण करण्यासाठी नाश्ता करण्यासाठी पण आहे बाहेर, तुम्हाला दाखवते बघा. बघा मुलांसाठी खेळण्यासाठी खूप आहे बघा इथे, बघा कशी खेळतायत मुलं, काय बनवलंय काय माहित. <laughs> आणि अनुष्का माझी कुठे गेली? ते झाड बघा किती छान आहे. तर बघा अनुष्का तिकडे गेले चालत चालत, कुठून गेली? तर हे बघा हे काय बोलतात ह्याला माहिती नाही, खेळणे आहे बघा. तर बघा इथून हा फ्लाईटच आहे, इकडून पण खेळायला आहे बघा, फ्लाईटच आहे. इथनं जायचं तिथनं निघतं बघा.
कुठे गेली? आले का नाही? ते बघा तिकडे गेले, तिकडून येते ती, तिथे स्लाइड खेळते मोठी. तर इकडे काय नाही जास्त स्लाइड आणि तेच खेळायला. लाइटिंग चालू केल्यात आता बघा. तर लाइटिंग मध्ये असा दिसतोय डायनासोर, हे बघा.
देखिए भीड़
आणि तिकडे पण नाही बघा, लाइटिंग चालू केल्यात ना आता रात्र झाले सहा वाजता पहिल्यांदा. तर लाइटिंग चालू केल्यानंतर खूप छान दिसतं बघा.
भीड़ तो बहुत है यहाँ पर.
तिथं बघा पिकॉक किती छान आहे, वाव. आणि लाइटिंग लावली तर खूपच छान वाटायला लागले बघा. यांचं काय चाललंय काय माहित. ए कसं वाटतंय गार्डन मध्ये? छान वाटतंय. तर चिवनी काढल्या बघा दोन दोन तीन रील्स काढल्या बघा चिवच्या. वाव, कावळे बघा कशी उडलेत. तर इथं पण आहे बघा डायनासोर, तुम्हाला दाखवला मी मागच्या ह्याच्यात, पण आता लाइटिंग लागले ना त्याच्यात तुम्हाला दाखवते. तर म्हणतात सारखं सारखं दाखवते, पण मग अशी लाइटिंग नव्हता लागलेला, आता लाइटिंग लागलाय बघा. तर शिव गेले बघा तिथे डायनासोर जवळ. तेव्हा का चलते बसली आहे, फोटो काढू तुझा. डायनासोर येईन का पण? इकडे बघ, इकडे बघ. तर चौकट लाईटी चालू झाल्यात बघा. तर लाइटिंगनी खूप छान दिसतं बघा. तिथे पण आहे. तर हे बघा, हे डायनासोर नाहीये, हे काय नक्की तुम्ही पण सांगा कमेंट करून मला. कारण थांबा, इथं आहे पाटी लावलेली, मी दाखवते काय बोलतात त्याला म्हणून. चेहरा तोंड बघा कसं आहे.
आताचा मावस भाऊ आहे.
हा हे काय आहे? हे बघा क्रिसमस ट्री बघा, लाइटिंग लावलं म्हणजे दिसतं तसं, ते व्हाईट कलरची लाइटिंग आहे त्याला, त्याच्यामुळे ते दिसतं. हा
मग तुला जलप्रपात कुठला काय झाला?
तर बघा इथं खाण्यासाठी पण आहे, हे बघा.
घ्यायचं का खायचं?
आणि इथे खायचंय पॉपकॉर्न वगैरे, आणि खेळणे वगैरे पण आहेत बघा, बलून आहे. हे बघा मुलांसाठी खेळणे पण आहेत. असं काय म्हणतात, जत्रा भरल्यासारखंच आहे बघा. हे बघा सगळीकडे. आणि इथं हॉटेल वगैरे आहे बघा. आणि इथे हे पण आहे खेळायचं, काय म्हणतात त्याला, जम्पिंग जपांग का काय, नाही जम्पिंग जपांग नाही आहे ते, वेगळंच आहे काहीतरी, नाही माहित, जाऊ दे. आणि इकडे तिकीट काढायचं आहे बघा. आले चिवचे मोमोज बघा कसे लागते, मला नाही आवडत नाही खायला, खावा.
चला आता आम्ही चाललोय घरी. आता चिवला भूक लागले बघा, तर त्याच्यासाठी घेतलेत मोमोज. तर आता मोमोज झाले की तिचे खाऊन झाले ना, तर जाणार आम्ही घरी आहे ना. पप्पांनी दिले तिची ऑर्डर. तर चला आता आम्ही चाललोय घरी. आता वाजले सहा आणि घरी जाऊन मला परत स्वयंपाक पण बनवायचा आहे, त्याच्याने लवकर चाललोय. आणि नंतर लक्षात आलं की स्वयंपाक बनवून आला असतं तर म्हणजे नाही का लेट गेला असतो.
ऑर्डर आहे का?
हां.
पलीकडे बसा.